महत्वाची बातमी पाहूयात. नाशिक लोकसभेवर आता भाजप दावा सांगण्याची शक्यता आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक घेत नाशिकच्या जागेसाठी फडणवीसांना साकडं घालण्याचं ठरलेलं आहे. तर नाशिकमध्ये भाजपचे तीन आमदार तसंच पालिकेची सत्ता आणि संघटना देखील मजबूत आहे. त्यामुळे आता ती जागा भाजपलाच द्यावी असा स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. आता या आग्रहामुळे नाशिकमधील जागेवरून महायुतीमध्येच डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार या ठिकाणी आहेत महानगरामध्ये. पासष्ट नगरसेवक होते. महापालिका एक हाती सत्ता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची होती. त्र्यंबकसारख्या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी वर्षानुवर्ष सत्ता आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये, नाशिक महानगरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेटवर्क आहे, काम करतायत, बूथपर्यंत त्या ठिकाणी कार्यकर्ते अनेक वर्षापासून काम करतायत आणि संघटन एक चांगलं मजबूत आहे आणि या संघटनाच्या मजबूतीवरती आम्ही या ठिकाणी ही नाशिक लोकसभेचा आग्रह आम्ही करणार आहोत.